शाळांमधील टेक्निशियन, ड्रायव्हर्स व शिपायांची होणार चारित्र्य पडताळणी. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांची माहिती. बदलापूर येथील एका शाळेमध्ये दोन बालिकांवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर पोलीस प्रशासन सतर्क झाले असून पोलीस प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यातील सर्व सरकारी, खाजगी शाळा व आश्रमशाळांमध्ये काम करणारे टेक्निशियन, शिपाई, ड्रायव्हर्स व स्वीपर्स यांच्या चारित्र्याची पडताळणी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी आज वीस ऑगस्टला प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. तसेच शाळांमध्ये जाणाऱ्या लहान मुलांना संरक्षण मिळावे, त्यांच्या पालकांना सुरक्षितता मिळावी या दृष्टीने पोलीस विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग, बालहक्क समिती व महसूल विभागाची एक संयुक्त समिती स्थापन करण्यात येणार असून ही समिती शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात व्यवस्थापनाच्या बैठकी घेणार असल्याचेही श्री कडासने यांनी यावेळी सांगितले.
बदलापूरला काल ज्या लहान मुलींच्या संदर्भात अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झाला आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तिथे तयार झाली, या धर्तीवरती आम्ही BULDHANA जिल्ह्यामध्ये असं ठरवलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जितक्या शाळा आहेत, जितक्या खाजगी शाळा असतील, सरकारी असतील, आश्रमशाळा असतील, इथे येणारे मुलं स्पेशली ग्रामीण भागामध्ये फार वल्नरेबल असतात. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांना संरक्षण मिळावं आणि सुरक्षितता वाटावी पालकांना देखील, यासाठी आम्ही आजच जिल्हाधिकारी महोदयांना मी पत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही एक पोलीस विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण, बाल हक्क समिती आणि कलेक्टर ऑफिस म्हणजे एस डी एम लेवलला या स्तरावरती एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतो आहे. आणि या समितीचे लोक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन स्कूल्सला व्हिजिट करतील, स्कूल्सच्या मीटिंग घेतील व्यवस्थापनाच्या. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जबाबदारी पोलीस खात्याला दिली गेली आहे की त्या शाळांमध्ये असलेले टेक्निशियन्स, तिथे काम करणारे ड्रायव्हर्स, तिथे काम करणारे स्वीपर्स, तिथे काम करणारे शिपाई हे कुठले आहेत, हे कुठून येतात, यांचं बॅकग्राऊंड काय आहे, यांचा पत्ता काय आहे आणि यांचं सामाजिक स्टेटस आणि हे कशा प्रकारचे लोक आहेत, म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन, म्हणजे त्यांच्या चारित्र्याची पूर्ण पडताळणी ही आम्ही करून घेणार आहोत. आणि या संदर्भामध्ये हे रेकॉर्ड पोलीस स्टेशनला राहील, जेणेकरून अशा घटना जिल्ह्यामध्ये होणार नाहीत आणि एक सामाजिक सुरक्षा लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना दिलासा आणि भयविरहित वातावरण शिक्षणामध्ये निर्माण करता येईल.